हॅलो फ्रेंड्स, मी Dharmika, Dharmika Nauvari Specialist या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. माझ्या कमेंट बॉक्समध्ये हा प्रश्न आलेला आहे की कोणतीही साडी शिवण्यासाठी किती वारी साडी घ्यावी लागते. नवीन साडी शिकणाऱ्यांना असा प्रश्न हा नक्कीच पडतो. तर आजचा आपला व्हिडिओ याच विषयावर असणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर वळूया आपल्या विषयाकडे. फक्त मोठ्यांसाठी किती वार साडी लागते या विषयावरती आज आपण चर्चा करू. सर्वात पहिला प्रकार आपण लावणी साडीचा घेऊ. या साडीसाठी आपल्याला फक्त सहा वार साडी लागते, कारण याच्या पायांना चुन्या नसतात. ही आहे मराठमोळी साडी. या साडीसाठी पूर्ण साडेसहा मीटर साडी लागते आणि पायांना जर याच्यापेक्षा जास्त चुन्या हव्या असतील तर साडेसहा ते सात मीटरसुद्धा साडी लागते. त्यानंतर आपण पाहणार आहोत ही म्हाळसा साडी. या साडीसाठी सुद्धा साडेसहा ते सात मीटर इतकीच साडी लागते. ही आहे पारंपरिक ब्राह्मणी नऊवारी साडी. या साडीसाठी पूर्ण आठ मीटर इतकी साडी लागते. सध्याच्या काळामध्ये ट्रेंडिंगमध्ये असणारी ही शाही मस्तानी नऊवारी साडी. या साडीसाठी पूर्ण साडेआठ ते नऊ मीटर इतकी साडी लागते. त्याचबरोबर ही राजलक्ष्मी नऊवारी साडी. या साडीसाठी सुद्धा साडेआठ ते नऊ मीटर इतकी साडी लागते. मी तयार केलेला हा नऊवारी साडीचा नवीन प्रकार. या साडीसाठी सुद्धा साडेआठ ते नऊ मीटर इतकी साडी लागते. ही आहे मयूरपंख नऊवारी साडी. या साडीसाठी आठ ते साडेआठ मीटर इतकी साडी लागते. ही आहे धोती साडी. या साडीसाठी आठ ते साडेआठ मीटर इतकी साडी लागते. या साडीसाठी सुद्धा आठ ते साडेआठ मीटर इतकीच साडी लागते. व्हिडिओमध्ये दिलेली संपूर्ण जी माहिती आहे ती आपल्या रेग्युलर साईजवर आहे, म्हणजे छत्तीस ते एकोणचाळीसपर्यंतच्या लेंथपर्यंत. पंचेचाळीस ते त्रेचाळीसपर्यंत साडी अर्धा ते एक मीटर जास्त लागते. नऊवारी साडीबद्दलचे तुमचे अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.